नमस्कार, मी आज झटपट अशा पद्धतीने केसर रबडी बनवणार आहे. इथे आपण कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, त्यामध्ये फुल फॅट 1 लिटर दूध टाकलं आहे. तर हे दूध आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आणि यामध्ये आपण 1 चम्मच कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकणार आहोत. तर या कॉर्नफ्लोअरमध्ये पाणी मिक्स करून किंवा दूध मिक्स करून तुम्ही ही पेस्ट थोडंसं दूध गरम झालं की टाकू शकता. आता हे दूध गरम होत आलेलं आहे. यामध्ये मी काही केशरच्या काड्या टाकल्या आहेत. केशर छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण केसर रबडी बनवत आहोत त्यामुळे केशर नक्की टाका. तर थोडंसं दूध उकळत आलं की यामध्ये कॉर्नफ्लोअरची ही स्लरी टाकायची आहे. यामुळे काय होतं, छान असा थिकनेस येतो या रबडीला आणि चवीलासुद्धा भन्नाट लागते. तर नक्की टाकून बघा. तर आता हे थोडंसं आपण उकळून घेणार आहोत एखादा मिनिटभर. आणि त्यामध्ये 50 ग्राम एवढा खवा घेतला आहे मी. हा न भाजताच खवा आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्ही भाजून देखील टाकू शकता, पण मी न भाजता टाकला आहे. आता इथे 3 चम्मच मिल्क मसाला टाकायचा आहे. तुम्ही घरी बनवलेलाही टाकू शकता किंवा रेडीमेड मिल्क मसालाही टाकू शकता. त्यामध्ये सर्वच असते बघा, जायफळ, वेलची, ड्रायफ्रूट सर्व असते, त्यामुळे मिल्क मसाला टाका. आता हे दूध आपल्याला 2-3 मिनटं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे छान शिजवून घ्यायचं. नंतरच साखर टाकायची आहे. साखरसुद्धा यामध्ये चांगली अशी मिक्स करायची, मेल्ट करून घ्यायची आणि एक 2-3 मिनटं हे दूध उकळवून घ्यायचं. आपली ही रवाळदार घट्टसर अशी रबडी तयार होते, अगदी झटपट कमी साहित्यामध्ये. आणि आपण पाहुणे आल्यावरही बनवू शकतो किंवा एखाद्या कार्यक्रमालासुद्धा आपण ही रबडी झटपट अशा पद्धतीने बनवू शकतो. नक्की बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली, मला कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.